आपण अ, डेक्कन व्हॅली फार्मर प्रोड्युसर कंपनीने जो कार्यक्रम ठेवलेला आहे केळी एक्सपोर्टचा, तर या कार्यक्रमासाठी अ, माऊली खंडागळे साहेब, गाडवे साहेब, त्यानंतर सह्याद्रीमध्ये ज्यांचं काम आहे दहा ड्रम थेरीचे ते मंगेश भास्कर साहेब, त्यानंतर अजय बेल्लेकर साहेब. आणि जर हा आज जर बघितलं तर हा आज त्रिवेणी संगम आहे, डेक्कन व्हॅली, त्याच्यानंतर सह्याद्री आणि हस्ताई. म्हणजे आज जे काय म्हणजे काय म्हणतात, तीन नद्यात जसा संगम झाला आहे तसा तीन फार्म फार्मर प्रोड्युसर कंपन्या आज इथं एकत्र आलेल्या आहेत. तर एक अभिमानाची बाब ही आहे की अ, जुन्नर तालुक्यामध्ये पूर्वीच्या काळापासून केळी पिकवली जात होती, ती पिकवली जात होते, बाजारामध्ये विकली जात होते. पण आज जर बघितलं तर ते आज एक्सपोर्टला सुरुवात झालेली आहे. अ, मांजरवाडी असेल, काळवाडी असेल, त्यानंतर नारायणगाव बेल्टमधली जी काही गावं आहेत किंवा तालुक्यामधली जी काही गावं आहेत त्याच्यामध्ये मगाशी बऱ्याच जणांनी सांगितलं की आम्हाला पाच हजार एकर क्षेत्र केळीचं करायचं आहे आणि दोन हजार कंटेनर एक्सपोर्ट करायचे आहेत. तर आपण आज जे काही एक्सपोर्टसाठी जे काही रोपटं लावलेलं आहे त्या रोपट्याचा वर्षा दोन वर्षामध्ये वटवृक्ष होईल ह्याच्यासाठी कृषी विभाग असेल, त्यानंतर फार्मर प्रोड्युसर कंपनी असेल, सह्याद्री असेल, डेक्कन व्हॅली असेल, तर ह्यांचं सहकार्य राहील. आणि मी एक अधिकचा वेळ न घेता जे कृषी विभागामार्फत महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत केळीसाठी आपण ए एक एकरी एक लाख रुपये जे काही अनुदान देतो रोपापासनं खड्डा खाणण्यापर्यंत, तर ह्याचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी वर्षभर आपली ही स्कीम चालू असते एक एप्रिलपासून एकतीस मार्चपर्यंत. वर्ष एकरी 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 एक लाख, हेक्टरी आपण दोन लाख पंच्याण्णव हजार देतो. तर आपण ह्याचा एक एप्रिलपासनं एकतीस मार्चपर्यंत ही स्कीम सुरू असते. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी केळीचं रोपापासनं, खड्डे खाणण्यापासनं, बियाणं असं आपलं केळीसाठी जी काही खतं लागतात ह्याचं सर्व अनुदान एम आर जी एसमधून आपण देत असतोय. तर पाच हजार एकर क्षेत्र कर करण्यासाठी माझी जर काय मदत लागली डेक्कन व्हॅली फार्मर प्रोड्युसर कंपनीला, सह्याद्रीला किंवा आपल्या हस्ताईचं, तर आमचं गणेश सरांचा आमचा सारखा कॉन्टॅक्ट असतोच, तर मी दोनशे टक्के तुम्हाला सहकार्य करणार आहे. तर जास्तीत जास्त आपण हा केळीचा हा जसा टेंभुर्णी असेल किंवा कंदर असेल सोलापूर जिल्ह्यामधील, तर ह्याच्यापेक्षा एक मोठा हब जुन्नर तालुक्यामध्ये करण्यासाठी मी प्रयत्न करील. आणि त्यासाठी जे काही सहकार्य असेल तर तुम्ही डायरेक्ट मला फोन करू शकताय ह्या स्कीमबाबत. तर एम आर ई एसमध्ये दोन तीन वर्षापूर्वी केळी हे पीक नव्हतं, तर आम्ही शासनाकडे पाठपुरावा करून ते केळी पीक एम आर ई एसमध्ये आणलेलं आहे. त्याला दोन वर्ष आपण अनुदान देतो आहे. त्याच्यामुळं जास्तीत जास्त सहकार्यांनी शेतकऱ्यांनी केळी पिकासाठी अर्ज करावेत आणि ऑफलाईन आहे सुविधा, त्याचं तांत्रिक प्रशासकीय मंजुरी तालुका लेवललाच आहे. तर ती ज्या आपल्याला जर पाच हजार एकर क्षेत्र करायचे असेल तर शासनाचं आणि फार्मर प्रोड्युसर कंपनीचं कुठंतरी समन्वयन जर काम झालं तर हे क्षेत्र वाढणार आहे आणि केळी एक्सपोर्टला मदत होणार आहे. तर मला इथं ज्यांनी डेक्कन व्हॅलीचे बेल्लेकर साहेब असतील, त्यानंतर माऊली खंडागळे साहेब असतील, गाडवे साहेब असतील, मंगर भास्कर साहेब असतील, ह्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो आणि मला इथं दोन मिनटं बोलण्याची संधी दिली याबद्दल मी हस्ताई प्रोड्युसर कंपनीचा आभार मानून दोन शब्द संपवतो.